आता गुडघेदुखी, मान, पाठ, कंबरदुखी आणि कोणत्याही वेदनांपासून 15व्या मिनिटात मुक्ती मिळवा. Naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाने वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने Latur या ठिकाणी दिनांक 16, 17, 18 आणि 22 डिसेंबर रोजी वाढविण्यात आलाय. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प Latur या ठिकाणी दिनांक 16, 17, 18 आणि 22 डिसेंबर रोजी वाढविण्यात आलाय. वेदना थांबतात, हर्बल आयुर्वेदिक औषधे घेऊन वेदना 15व्या मिनिटात गायब करा. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याची गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात आणि 10 ते 15 मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर कॅम्पला एकदा अवश्य भेट द्या. संपर्क क्रमांक 8605073797 आणि 8788725941 या नंबरवर नाव नोंदणी करा.
काकू, काय नाव आपलं?
चंद्रकला.
कुठून आलो आपण?
नागरसोगेवर.
काय काय त्रास होता आपल्याला?
का मणका दुखत, हाताला मुंग्या येत होत्या, पायाला.
हातात मुंगे येत होतं, मणका दुखत होता, खांदे?
हं. हात दुखत होते, गुडघ्यात.
खांदे पण दुखत होते, मान वगैरे, गुडघे दुखे.
मान बी दुखते, डोसक्यात मुंग्या, गुडघे.
म्हणजे किती वर्षांनी त्रास होतो सगळं तुम्हाला हे सगळं?
20 वर्ष झालं.
20 वर्षे?
हं.
जोरात सांग.
20 वर्षापासून त्रास आहे.
20 वर्षापासून आहे.
मग 20 वर्ष डॉक्टरांना नाही दाखवलं?
धावलं की बक्कळ बकळ धावले आर
किती डॉक्टर दाखवले 20 वर्षात?
लातूरातले पूर्ण झाले हाडाचे.
रा
लातूरमध्ये किती डॉक्टर दाखवले मला बाबा?
हाडाचे जेवढे आहेत तेवढे पूर्ण.
तेवढं सगळं
राव दादा.
हां हां.
दाखवले, म्हणजे 20 वर्ष आहेत, म्हणजे सगळे डॉक्टर दाखवले. तरी एक अंदाजे
पाचदा MRI केला आहे.
5 MRI पण काढले का?
पाच वेळेस.
म्हणजे तरी वेदना कमी नाही झाल्या.
नाही नाही.
मग आता आपले जे डॉक्टर साहेब आलेले पुण्यावरून, शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालं मग?
हां हां हां. 15-20 मिनटात तर कमी झालं म्हणजे सध्या तर.
वा वा वा. आता काय दुखायले?
आता नाही काही.
काहीच नाही.
नाही, इंजेक्शन नाही.
किती इंजेक्शन दिले? इंजेक्शन दिलं नाही, काहीच नाही. गोळ्या वगैरे काही खाऊ घातल्या?
हं. नाही, आता गोळी एक खाल्ली आहे, नाही खायला.
नाही नाही, वेदना कमी करायच्या अगोदर म्हणजे हाताने पूर्ण वेदना गायब झाल्या, बरोबर.
नाही काही. हं.
नंतर औषध दिले तुम्हाला की महिनाभर खावा, चांगलं होतं.
हं.
ओके. आता सध्या काही त्रास नाही, 100% वेदनामुक्त झालं.
मुक्त.
म्हणजे 20 वर्षाच्या वेदना 10 ते 15 मिनटामध्ये गायब.
हा. मुक्त.
बाबा, काय सांगणार आपण अशा पब्लिकला जे लोक परेशान आहे घराघरामध्ये?
ज्यानं गाठ पडली त्याला सांगेन की हे मणक्याचं तर.
म्हणजे सगळ्या लोकांना सांगणार की बाबा डॉक्टर शेख इमाम साहेबाला जाऊन भेटा आणि वेदनापासून 100% मुक्त व्हा.
हां हां. हो हो. हां.
असे भरला.
महानंदा.
कुठून आलं?
टाकळीहून.
काय त्रास होता?
गुडघ्याच त्रास.
किती वर्षांनी दुखत होते?
2 वर्ष झालं.
2 वर्षे.
हम्म.
मग डॉक्टरला नाही दाखवल्या?
दाखल तो कमी झालं.
कमी नाही झाल्या?
हम्म.
किती डॉक्टर दाखवले 2 वर्षामध्ये?
एक्याच.
तरी कमी नाही झाले.
हम्म.
मग आता आपले जे डॉक्टर साहेब आले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
5 मिनिटामध्ये झालं.
वा वा वा, गुड. किती इंजेक्शन दिले गुडघ्यात?
नाही तर.
इंजेक्शन नाही दिले?
नाही.
औषध किती खाऊ घातलं?
नाही.
नाही, फक्त थेरपीने पूर्ण वेदनामुक्त झालं.
हम्म.
बाबा, काय नाव आपला?
प्रभाकर.
कुठून आलं?
टाकळीहून.
कुठं आलाय?
Latur.
काय त्रास होता?
कंबर, गुडघे.
कंबर, गुडघे, अजून?
हे कानाचा.
कानाचा, अजून छाती?
छातीचा.
किती वर्षांनी त्रास होता?
एक 2 वर्ष, 2-3 वर्ष झालं.
2-3 वर्ष झाले. 2-3 वर्ष डॉक्टरला नाही दाखवल्या?
हां. दाखवलं तो.
मग काय रिझल्ट आला नाही?
नाही नाही.
किती डॉक्टरला दाखवले?
एक दोन डॉक्टरला दाखवलो.
तरी कमी नाही झाले.
हां.
मग आता आपले जे डॉक्टर साहेब आले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
हां. 2 मिनटामध्ये झालं.
वा वा, ग्रेट. आणि कानाने किती वर्षांनी ऐकू येत नव्हतं?
एक काल काल परदेशपासून एवढं.
ते आता कानाचं ऐकायला चालू झालं?
हां, चालू झालं.
वा वा, ग्रेट. किती दिले इंजेक्शन कानामध्ये, गुडघ्यामध्ये, कमरेमध्ये?
एक इंजेक्शन नाही. नाही नाही. नाही.
कुठंच एक बी इंजेक्शन नाही दिले.
नाही नाही.
औषध किती खाऊ घातलं?
आई औषध नाही काही.
म्हणजे फक्त थेरपीने कानाचा, पाठीचा, मणक्याचा सगळं दुखायचं बंद करून टाकलं आहे.
हां.
ओके. जनाब, क्या नाम आपका?
शेख जैनुद्दीन फतरुद्दीन।
कहाँ से आए आप?
देवनी से।
देवनी. क्या तकलीफ हो रही थी आपको?
कमर की तकलीफ थी, मनके का गैप और घुटने का तकलीफ।
कितने साल से?
2-3 साल से था सर।
2-3 साल से.
हाँ।
तो उसकी वजह से क्या क्या होता था आपको?
कमर में अकड़ता था, ये चले तो पैर सुन्न होता था और घुटना बैठने नहीं आता था बराबर।
और बैठने नहीं आता था?
हाँ।
चलते समय
चलते समय कुछ होता नहीं, मगर बैठने को नहीं आता था।
बैठने नहीं आता था. ऐसे कितने साल से तकलीफ है?
अभी 2 साल से था वो।
2 साल से. तो आप डॉक्टर को नहीं दिखाए?
डॉक्टर को बताया ना, नांदेड़ बताए, हैदराबाद बताए, एक्सरे निकाले, MRI करे, 3-3 महीने के गोलियाँ खाए, मगर कुछ फ़र्क पड़ा नहीं वैसा।
कहाँ कहाँ भी जाके आए? और फिर भी कम नहीं हुआ? ओके. अभी जो डॉक्टर साहब आए अपने शेख इमाम साहब, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आप दर्द से आज़ाद हो गए?
20-25 मिनट में कम हो गया।
अभी क्या क्या दर्द कम हुआ आपका?
अभी कमर का कम हुआ, घुटने का कम हुआ।
हाँ, अभी चल सकते आप?
और चलने आता है।
थोड़ा सा चल के दिखाओ. थोड़ा चलो, ऐसा चलो, चलो थोड़ा सा चलो, ऐसा एकदम टाइट चलो. वाह वाह वाह. अभी कुछ दर्द हो रहा है?
नहीं नहीं।
नीचे बैठ के देखो, मांडी डाल के बैठो. पहले ऐसा बैठना आता था?
हाँ, बैठने को आता था मगर ऐसा।
दर्द होता था, अभी नहीं हो रहा है.
हाँ, सिलसिला। हाँ, अभी नहीं।
ओके, खड़े हो जाओ अभी. थोड़ा झुक के देखो, थोड़ा आगे जाओ.
झुको अभी थोड़ा, झुको नीचे, पूरा झुको. ओके, अभी कुछ दर्द हो रहा है?
नहीं.
ओके, बैठो. तो माशाल्लाह आपको कितना इंजेक्शन दिया डॉक्टर शेख इमाम साहब ने?
नहीं, बगैर इंजेक्शन का, इंजेक्शन नहीं दिया.
इंजेक्शन नहीं दिए? एक भी नहीं दिए?
नहीं.
एक भी नहीं. और मेडिसिन कितना खिलाए?
मेडिसिन भी नहीं खाए अभी.
मेडिसिन भी नहीं, सिर्फ हाथ के थेरेपी से आपका 2 साल का दर्द 15-20 मिनट में गायब कर दिए.
हाँ. हाँ.
तो आपने जैसे बहुत सारे लोग परेशान हैं, ऐसे ऐसे लोगों को क्या संदेश दोगे आप?
बोलेंगे ना लोग दूसरे पेशेंट को कुछ भी करो, एक बार शेख साहब को बताओ,
यहाँ पे आने वाला 100% बंदा अच्छा हो सकता?
एक बार बताओ बोल के बोलेंगे हम.
यहाँ पे आने वाला अच्छा हो सकता है क्या? क्योंकि आप अनुभव लिए है.
आप अपना तो कम हो गया ना.
ओके, तो आपको कैसा? भाऊ, काय नाव आपला?
रावसाहेब राठोड.
कुठून आलो आपण?
बोरफळ तांडा औशाहून.
काय त्रास होता आपल्याला?
म्हणजे नस म्हणजे हे शीर दबली होती.
शीर दबली, त्याच्यामुळे काय त्रास व्हायचा तुम्हाला?
ती बसायला येत नव्हतं सर.
बसायला येत नव्हतं.
हां, आता चांगलं झाले.
अजून?
आता
नाही नाही, बसायला अजून चालताना?
चालताना म्हणजे पायात आग होती, चलायला त्रास होत होता.
हो. वागताना वगैरे?
वाकायला म्हणजे जमत ना खाली बोट हां.
वागता येत नव्हतं समजा. आणि झोपताना?
झोपताना म्हणजे झोप बी येत नव्हती सारखी, जळत होत होतं.
म्हणजे एवढं एवढं भयानक, म्हणजे एवढी कळ मारायची तुम्हाला.
हां हां.
किती वर्षांनी त्रास होतोय सगळं?
3 वर्षापासून.
किती वर्ष?
तीन तीन.
3 वर्षापासून.
हां हां.
3 वर्ष. मग 3 वर्ष तुम्ही डॉक्टरला नाही दाखवले?
दावलो ना.
किती डॉक्टरला दाखवले 3 वर्षामध्ये?
लातूरमध्ये पोद्दार म्हणून आहे, तिथं दावलो.
नाही, टोटल अंदाजे किती डॉक्टरला दाखवले?
त्यांनी म्हणजे दवाखाना भरपूर केलो.
भरपूर 3 वर्षामध्ये तरी कमी नाही झाले.
हां, 3 वर्ष. नाही नाही नाही.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले पुण्याहून, शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने तुमचं 3 वर्षाच्या वेदना किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
हां, जवळजवळ 15 मिनटामध्ये मुक्त झालो मी.
15 मिनिटामध्ये. आता काही त्रास होते?
आता नाही काय त्रास.
आता बसू शकतो तुम्ही, चलू शकतो, उठू शकतो?
हां, बसतो. हो, बसतो बसतो.
थोडासा चलून दाखवा. चला थोडासा, म्हणजे चला तिकडे दरवाजेपर्यंत जावा, म्हणजे चलू शकता आता तुम्ही.
हो.
वा वा, गुड. खाली बसून दाखवा थोडासा, बसा खाली. आता बसताना काही कळ मारायला, काही त्रास व्हायला?
काही नाही, काही नाही, काही नाही.
वा वा, उठून बघा थोडा. आता वाका थोडासा. वागताना काही त्रास व्हायला?
नाही नाही, काही नाही.
Okay, good. म्हणजे आता बसू शकतो, उठू शकतो, चलू शकतो, बरोबर आहे.
हो हो हो.
मग डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन किती दिले तुम्हाला आता?
नाही, इंजेक्शन नाही, काही नाही.
इंजेक्शन नाही दिले?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही.
एक पण नाही दिले का? एक पण नाही दिले? म्हणजे विदाऊट इंजेक्शन चांगलं झालं तुम्ही.
हां, चांगलं झालं.
औषध किती खाऊ घातलं मग
आता औषध दिले तर.
आता? मध्ये किती खाऊ घातलं?
नाही नाही, काही नाही, काही
म्हणजे मध्ये इंजेक्शन नाही, औषध नाही, काही नाही.
काही नाही, काही नाही.
म्हणजे 3 वर्षाच्या वेदना 15 मिनिटामध्ये वेदनामुक्त झालं तुम्ही विदाऊट औषध गोळ्याच्या, फक्त हाताच्या थेरपीने.
हां, हो हो हो. हां हां.
मग अशा आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना काय संदेश देणार आपण?
नाही, इथे येवं, डॉक्टर साहेबाला दाखवावं. चांगलं.
म्हणजे इथं आलेलं सगळं माणूस चांगलं होऊ शकते, कारण तुम्ही 3 वर्षानंतर वेदनामुक्त झाला तुम्ही.
हां, होऊ शकते, होऊ शकते. माझ्या हां हां.
म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी ह्या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे आणि वेदनापासून 100%.
मुक्त व्हावं लागतं.
म्हणजे तुम्हाला कसं माहीत झालं मी डॉक्टर साहेब आले म्हणून?
नाही, व्हिडिओवर बघितलो मी.
व्हिडिओ बघितले.
हां
ओके, म्हणजे व्हिडिओ बघून आलो तुम्ही. मग तुम्हाला खरं वाटलं होतं का असं होईल म्हणून?
हां, व्हिडिओ बघून आलो. नाही नाही वाटत.
वाटलं नव्हतं.
हां हां हां.
मग उगाच जाऊन यावं म्हणून असं वाटलं का? बरं, मग आता चांगलं होऊन चाललं.
आता चांगलं होऊन चालू.
Okay.
NTV news Marathi, Latur.